वारुळवाडी तालुका जुन्नर येथील पुणे नाशिक महामार्गावरील बाह्यवळण रस्त्यावर अज्ञात वाहनाने धडक दिल्याने सुमारे अडीच ते तीन वर्ष वयाची बिबट्याची मादी ठार झाल्याची घटना आज मंगळवार दिनांक चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे, अशी माहिती वनक्षेत्रपाल अजित शिंदे यांनी दिली. याबाबत माहिती अशी की वारुळवाडी आनंदवाडी परिसरात पुणे नाशिक बाह्यवळण रस्त्यावर हॉटेल अथर्व समोर मंगळवारी दिनांक चोवीस रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास मृत बिबट्या रस्त्यावर आढळून आला. याबाबतची माहिती नारायणगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री गस्त घालणाऱ्या पथकातील police Naik Dinesh Sable, home guard Rahul Satpute, Sandesh Kokrale, police मित्र भरत मोठे यांच्या पथकाला मिळाली. पोलीस गस्त पथकातील पोलिसांनी वन विभागाला कळवल्यानंतर वनपाल नितीन विधाटे, अनिता होले, वनकर्मचारी खंडू भुजबळ व पोलीस पाटील सुशांत भुजबळ तसेच रेस्क्यू टीम सदस्य किरण वाजगे हे घटनास्थळी दाखल झाले. वनाधिकारी व कर्मचाऱ्यांनी पंचनामा करून मृत बिबट्याला ताब्यात घेतले व माणिकडोह येथील बिबट निवारा केंद्रात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी पाठवले. दरम्यान मागील तीन वर्षापासून पुणे नाशिक मार्गावर सुमारे सहा बिबटे तसेच अनेक रानमांजरे, तरस, कोल्हा आदी वन्य प्राण्यांचे महामार्ग ओलांडताना अज्ञात वाहनांच्या धडकेमुळे मृत्यू झालेत. त्यामुळे महामार्गावर वन्य प्राण्यांना येण्या जाण्यासाठी महामार्गाच्या खालून भुयारी मार्ग करावा अशी मागणी वन्य प्राणी प्रेमींकडून केली जात आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहुयात.